आचार्य सम्राट आनंद ऋषीजी यांच्या दीक्षा जयंती महोत्सवानिमित्त ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स या संस्थेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्वेतांबर स्थानिकवासी जैन कॉन्फरन्सच्या अध्यक्षा रुची राजी खुराना यांनी पत्रकार परिषदेत दिली. केवळ मनोरंजन नव्हे तर प्रबोधन हा विषय लक्षात घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी ये रिश्ता क्या कहलाता है फेम अक्षरा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे.
पुणे येथे महावीर प्रतिष्ठानमध्ये तीन मार्च रोजी दुपारी साडेचार पासून एक सुंदर आणि भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जैन कोरिओग्राफर कॉम्पिटिशन. विषय आहे ज्ञान, दर्शन आणि चारित्र्य, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वतःला स्वतःशी ओळख करून देणार. याचा विषय आणि मोटोच आहे स्व को जानो, स्व को पहचानो और स्व को टटोलो.
या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून नामवंत संघ सहभागी होणार आहेत. प्रथम क्रमांकाच्या समूहास पंचवीस हजार रुपये तर द्वितीय क्रमांकास वीस हजार रुपये तसेच तृतीय क्रमांकास पंधरा हजार रुपये असं पारितोषिकांचं स्वरूप आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असणार आहे.